तिचा किंवा एका अधिकाऱ्याचा नसून ह्या सगळ्या कार्यपद्धतीचा सत्कार आहे. यानंतर सामाजिक वनीकरण कार्यालय सातारा डिव्हिजन सगळे स्टाफ मेंबर्स वाघमोडे साहेबांचा सत्कार करू इच्छितात. मी डिव्हिजन स्टाफला सर्वांना.
त्या ठिकाणी मिळत आहे. याचबरोबर जी काय सातारा सामाजिक वनीकरण विभागाची इमारत आहे ती इमारत बहुधा राज्यातली पहिली इमारत आहे. आपणा सर्वांना कल्पना आहे की सामाजिक वनीकरणचा विभाग म्हटल्यानंतर इमारती ह्या जुनाट इमारतीमध्ये असतात, परंतु आपल्याला ती एक इमारत आपण तयार केलेली होती आणि ती इमारत बांधकाम आपण पूर्णत्वास नेलेलं होतं. त्याच्यानंतर त्याचं उद्घाटन करणं हा एक मोठा प्रश्न होता. आपणा सर्वांना कल्पना आहे की सामाजिक वनीकरण विभागामध्ये निधीचा निश्चितच अभाव असतो, परंतु ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण त्या ठिकाणी त्याचं उद्घाटन करणं असेल किंवा तो आज तो एक वाटा माझ्यापुढे एक मोठा प्रश्न होता की उद्घाटन तर होऊन जाईल, परंतु आतलं जे काय फर्निचर असेल किंवा कर्मचाऱ्यांना बसण्यासाठी, अधिकाऱ्यांना बसण्यासाठी जी काय व्यवस्था असेल ती देखील नाही. तर ह्या सगळ्या गोष्टींचा साकल्याने विचार करून वरिष्ठ अधिकाऱ्यांशी सल्लामसलत करून त्या ठिकाणी त्या इमारतीचं आपण उद्घाटन केलं आणि एक देखणी इमारत आपल्या जिल्ह्याला मिळाली. आणि मला सांगायला निश्चित आनंद वाटतो की माननीय पालकमंत्री महोदयांच्या हस्ते 21 ऑगस्ट 2023 ला त्याचं लोकार्पण आणि उद्घाटन झालेलं आहे. असे दोन प्रोजेक्ट त्या ठिकाणी होते. याचबरोबर बऱ्याच आमच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी उल्लेख केला की सामाजिक वनीकरणमध्ये काम करत असताना तीन मॅन्डेट असतात. एक असते प्लांटेशन, रोपवाटिका आणि प्रचार प्रसिद्धी. या तिन्ही मॅन्डेटमध्ये आमच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी अतिशय देखणं आणि उत्कृष्ट काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून मगाशी कोणतरी म्हटलं की हे सगळं जे श्रेय आहे तर माझं काम करण्याची पद्धतच अशी आहे की जे काय चांगलं असेल ते माझ्या सर्व कर्मचाऱ्यांचं आणि अधिकाऱ्यांचं, आणि जर काय चुकीचं वाईट झालं असेल तर ती माझी जबाबदारी आहे. तर अशा पद्धतीनं अशा मॅन्डेटने त्या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि माझ्याबद्दल थोडंसं मी सांगू इच्छितो, कारण बदली हा तर आपल्या सेवेमध्ये नित्याचा बदली म्हणा, बढती म्हणा, या सगळ्या गोष्टी असतात, परंतु भारतीय वनसेवेमध्ये आपला प्रमोशन झालेलं आहे आणि त्याच्यामुळं माझा जो काय थोडासा बॅकग्राऊंड आहे किंवा माझा जो काय इतिहास आहे थोडंसं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. माझं शिक्षण BSc agri झालेलं आहे आणि BSc agri करत असताना मी BSc ला गोल्ड मेडल मला त्या ठिकाणी मिळालं होतं अमरावतीला. आणि 4 वर्षामध्ये ज्यावेळेस आम्ही BSc agri करत होतो त्यावेळेस MPSCचा अभ्यास करायचा किंवा केला पाहिजे असं कुठल्याही त्या ठिकाणी मनामध्ये नव्हतं, परंतु अधिकारी व्हायचं आहे एवढं मात्र ठरवलेलं होतं आणि त्यासाठी राहुरीला ऍडमिशन मिळालं पाहिजे हा एक त्या ठिकाणी मनामध्ये उद्देश होता. आणि त्या पद्धतीनं महाराष्ट्रात मी 7वा असल्यामुळे मला इझिली राहुरीमध्ये ऍडमिशन मिळालं. आणि ऍडमिशन मिळाल्यानंतर स्पर्धा परीक्षेचा अभ्यास त्या ठिकाणी जवळपास 2 वर्ष त्या ठिकाणी केला आणि 2-2.5 वर्ष अभ्यास केला आणि त्या ठिकाणी आपल्याला यश मिळालं. आणि हे करत असताना मी ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटला कृषी सहाय्यक म्हणून त्या ठिकाणी काम केलं, साधारणतः एक 3 महिने काम केलेलं आहे. त्याच्यानंतर मुंबई महानगरपालिकेमध्ये BMC मध्ये उद्यानविद्या अधिकारी म्हणून एक 4 महिने काम त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याच्यानंतर नाशिकमध्ये मेरीमध्ये महाराष्ट्र इंजिनिअरिंग रिसर्च इन्स्टिट्यूटमध्ये जवळपास 2.75 वर्ष त्या ठिकाणी सहाय्यक संशोधन अधिकारी म्हणून काम केलेलं आहे. म्हणजे आपल्या विभागामध्ये येण्यापूर्वी जवळपास 3 विभागामध्ये मी छोटी छोटी सेवा त्या ठिकाणी केलेली होती, परंतु मनाचं समाधान कुठल्याही प्रकारचं होत नव्हतं. तर आपल्याला झालं तर अधिकारी झालं पाहिजे असं एक मनामध्ये एक भावना होती आणि त्या पद्धतीनं मी स्वतःमध्ये बदल करत होतो, अभ्यास करत होतो आणि त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं मन त्या विभागामध्ये माझं रमत नव्हतं. आणि म्हणून स्पर्धा परीक्षेचा अभ्यास केला आणि अभ्यास केल्यानंतर या ठिकाणी पोस्टिंग झालं, सिलेक्शन झालं. पोस्टिंग म्हणजे ट्रेनिंगचा जो आहे कालावधी आहे, 2 वर्षाचं ट्रेनिंग आमचं देहरादूनला असतं. 2 वर्ष देहरादूनमध्ये ट्रेनिंग केलं, देहरादून उत्तराखंडमध्ये. या 2 वर्षाच्या ट्रेनिंगच्या कालावधीमध्ये 7 राज्यातील सर्व अधिकारी वगैरे त्या ठिकाणी आमच्या सोबत होते आणि त्या ठिकाणी सुद्धा एक चांगला स्वभाव, एक चांगलं काम करण्याची संधी असल्यामुळं त्या ठिकाणी सुद्धा मला प्री श्रीनिवासन जे आपले काय म्हणूया आपण कैलासवासी IFS officers आहेत, त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दिला जाणारा मानाचा आणि सगळ्यात महत्त्वाचा पुरस्कार त्या कॅसपॉस देहरादूनच्या वतीनं मला त्या ठिकाणी देण्यात आलेला होता. आणि त्यानंतर पहिली पोस्टिंग माझी ट्रेनिंग संपल्यानंतर गडचिरोलीला झाली. आता हा सांगण्याचा उद्देश असा आहे की थोडंसं बऱ्याच इथं जे काय माझे अधिकारी आणि कर्मचारी आहेत त्यांना बॅकग्राऊंड माहीत नाहीये की 3 वर्ष गडचिरोलीमध्ये लॉगिंग ऑफिसर आलापल्ली म्हणून त्या ठिकाणी काम केलं आणि सरांना कल्पना आहे की आलापल्ली डिव्हिजन म्हणजे किंवा सगळ्या अधिकाऱ्यांना कल्पना आहे की आलापल्ली डिव्हिजन म्हणजे भारतातील नाही तर आशिया खंडातली सगळ्यात बेस्ट डिव्हिजन आहे. आणि मला निश्चित त्याचा अभिमान माझ्या सेवेत असेपर्यंत मला राहील की आलापल्ली डिव्हिजन हे आपल्या वन विभागासाठी अतिशय महत्त्वाचे डिव्हिजन आहे आणि त्या डिव्हिजनमध्ये काम करण्याची संधी मला त्या ठिकाणी मिळाली. मी तुमच्यासमोर जो काय आहे तो त्या ठिकाणी मी काम केलं आणि ती मला संधी मिळाली, तिथून बऱ्याचशा गोष्टी मला शिकायला मिळाल्या. म्हणजे आलापल्ली आणि भामरागड ह्या दोन्ही डिव्हिजन आहेत त्या गडचिरोली जिल्ह्यातल्या अतिपूर्वेकडच्या अतिशय दुर्गम भागातल्या, नक्षलग्रस्त भागातल्या आणि अतिशय अतिसंवेदनशील भागामधल्या. त्या ठिकाणी 3 वर्ष काम केलं आणि जवळपास 658 कर्मचारी आणि 28 प्रकारचे केडर्स त्या डिव्हिजनमध्ये आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारची कामं त्या ठिकाणी करण्याची संधी मिळाली. आणि म्हणून जे काही थोडं बहुत काय शिकायला मिळालं, असं म्हटलं जातं की आलापल्ली आणि भामरागड ह्या दोन्ही म्हणजे बहिणी बहिणी आहेत असं म्हटलं जातं आणि अगदीच वेगळ्या भाषेत बोलायचं झालं तर आलापल्लीला मक्का म्हटलं जातं आणि भामरागडला मदिना म्हटलं जातं आपल्या फॉरेस्टचं. एवढं पावित्र्य, एवढं महत्व ह्या दोन्ही डिव्हिजनचं आपल्या वन विभागामध्ये आहे आणि अशा या डिव्हिजनमध्ये काम करण्याची संधी मिळाली. त्यामुळं बऱ्याच लोकांनी उल्लेख केला की साहेब खूप बारीक बघतात किंवा त्यांचा स्वभाव असा आहे. निश्चितच आहे, कारण सुरुवातीपासून जे काय अधिकारी मला मिळाले, वरिष्ठ अधिकारी, या ठिकाणी मी ती संधी घेतो. भारतामध्ये एवढे IFS officers आहेत, परंतु 2015मध्ये माननीय पंतप्रधान महोदयांच्या हस्ते पुरस्कार मिळवणारे TSK Reddy sir, की जे आपल्यामध्ये नाही आहेत आज, पण मला त्यांची प्रकर्षाने या ठिकाणी आठवण होत आहे, कारण त्यांच्या हाताखाली आम्हाला काम करण्याची संधी मिळाली. आणि आज जे काय आम्ही तुमच्या समोर बोलतोय किंवा तुमच्या समोर आहे ते केवळ अशा वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनामुळे त्या ठिकाणी आम्हाला काम करण्याची संधी मिळाली म्हणून आहे. त्यामुळे त्यांचं नाव या ठिकाणी आणि त्यांची आठवण काढणं मला उचित वाटतं. तर त्यामुळे 3 वर्ष त्या ठिकाणी काम केली. महत्वाची कामं सांगायची म्हटलं तर या 3 वर्षाच्या कालावधीमध्ये अतिक्रमण निष्कासन असेल, अवैध वृक्षतोड असेल, वनवनवा नियंत्रण असेल किंवा वनक्षेत्र ताब्यात घेणं असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी, इव्हन लेपर्डचे सेवा महोदयांचा जो काही उपक्रम आहे एक पेड माँ के नाम, तर या उपक्रमामध्ये आपण मागच्या वर्षी 4 सप्टेंबर 2024ला चंदनवंदन किल्ल्यावरती जवळपास 1200 विद्यार्थ्यांच्या माध्यमातून एक दिमागदार कार्यक्रम त्या ठिकाणी PCCF sir, CCF sir आणि सर्व अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. तो एक महत्वाचा कार्यक्रम आहे. याचबरोबर प्रत्येक वर्षी संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा जो असतो तो आपल्या जिल्ह्यातून जातो, खंडाळा आणि फलटण तालुक्यातून, तर त्यावेळेस आपण वृक्षदिंडी त्या ठिकाणी काढत असतो. तर त्याचबरोबर सीड बॉलचं वाटप त्या ठिकाणी करतो, बियाणांचं वाटप करतो. तर असे वेगवेगळे उपक्रम आपण आपल्या जिल्ह्यामध्ये राबवलेले आहेत. याचबरोबर मला आवर्जून सांगावंसं वाटतं की वनप्रदर्शन, आता वनप्रदर्शन कशा पद्धतीनं करायचं किंवा काय, असं मागच्या मला 2023 मध्ये आम्हाला टार्गेट आलं आणि कसं करायचं हा एक मोठा प्रश्न होता. म्हणजे निधी अतिशय तोकडा होता, परंतु 3 दिवसाचं त्या ठिकाणी प्रदर्शन करायचं होतं, तर ती एक संधी होती. तर त्या संधीचं आम्ही निश्चित सोनं केलं आणि एक चांगलं 3 दिवसाचं वनप्रदर्शन आपण त्या ठिकाणी भरवलेलं होतं. त्याचबरोबर आझादी का अमृत महोत्सव असेल, एक पेड माँ के नाम आहे, हर घर तिरंगा अभियान आहे, ते असे वेगवेगळे प्रचार प्रसाराचे उपक्रम आम्ही राबवलेले आहेत. काळे साहेबांनी उल्लेख केला की काळे साहेबांनी निश्चितच प्रचार प्रसाराच्या बाबतीमध्ये अतिशय चांगलं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. प्रत्येक गावामध्ये ते पोहोचलेले आहेत आणि त्या एक पेड माँ के नाम किंवा हर घर तिरंगा, त्याचबरोबर कन्यावन समृद्धी योजना, ही योजना अतिशय महत्वाकांक्षी योजना आम्ही जिल्ह्यामध्ये राबवली. वृक्षाची जोपासना हीच निसर्गाची उपासना, ही सुद्धा योजना आम्ही चांगल्या पद्धतीने राबवली. तर याचबरोबर या सगळ्या योजना राबवल्या आणि सगळ्यात महत्त्वाचं जे काही स्वयंसेवी संस्था आहेत त्या संस्थेबरोबर काम करण्याची संधी मिळाली. मगाशी सोनवलकर सरांनी उल्लेख केला की सातारकर लोक निश्चितच असतात, परंतु मला त्या सातारा जिल्ह्यामध्ये 4 वर्षे काम करत असताना सगळ्यांचं अतिशय मोलाचं सहकार्य त्या ठिकाणी मिळालेलं आहे. मला वाटतं की बराच वेळ झालेला आहे, आता जास्त बोलत नाही, परंतु या 4 वर्षाच्या कार्यकाळामध्ये माझ्याबरोबर काम करणारे सर्व अधिकारी कर्मचारी, एक गोष्ट सांगायची राहून गेली सगळ्यात महत्त्वाचं, त्याचा आपण कार्यक्रम केलाच, परंतु 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये सातारा जिल्हा सामाजिक वनीकरण विभाग जो आहे तो राज्यामध्ये प्रथम क्रमांक मिळाला. ह्याचं निश्चित निर्विवादपणे श्रेय जे आहे ते माझे सर्व कर्मचारी, अगदी वनमजूर असतील, वनरक्षक असतील, वनपाल, वनक्षेत्रपाल, SF ह्या सर्व टीमला जातं, माझे कार्यालयीन कर्मचारी, अधिकारी. कारण सर मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं की 1982ला सामाजिक वनीकरण विभागाची स्थापना झाली आणि स्थापना झाल्यापासून ते आजपर्यंत जे काय कुठले अभिलेख आहे ते अभिलेख नोंदणीकरण, वर्गीकरण करणं हे खूप मोठं आणि कठीण काम त्या ठिकाणी आमच्या लोकांनी केलेलं आहे. आणि जवळपास चार महिने काम करत होते आणि जवळपास 14,000 फाईल त्या ठिकाणी आपण हे केलेले आहेत. आणि याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे आमचे जे काही कर्मचारी आहेत त्या सगळ्या कर्मचाऱ्यांचे सेवा पुस्तक अद्ययावत करून स्कॅन करून ते त्यांची दुय्यम प्रत त्या अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना आपण दिलेले आहे. आणि जे काही वेगवेगळे उपक्रम आणि कार्यक्रम आपल्या जिल्ह्यामध्ये आपण मागच्या 4 वर्षामध्ये राबवले त्याच्यामुळं हा क्रमांक मिळाला असं मला वाटतं. आणि हे सगळं श्रेय माझ्या अधिकाऱ्यांचं आणि कर्मचाऱ्यांचं आहे. याचबरोबर आवर्जून सांगावंसं वाटतं की एक कार्यालय प्रमुख म्हणून एक महत्त्वाची जबाबदारी असते की प्रत्येक जण आपल्याकडं आशेनं आणि अपेक्षेनं, म्हणजे माझे कर्मचारी बघत असतात किंवा एक न्यायाच्या प्रतीक्षेत प्रत्येक जण माझ्याकडे बघत असतं. त्यामुळं मला या ठिकाणी निश्चित सांगायला आनंद आणि अभिमान वाटतो की मागील 4 वर्षामध्ये बदली असेल किंवा काय असेल तर ह्या प्रत्येक ह्याच्यामध्ये आस्थापनाविषयक बाबी असतील तर मी कुठल्याही कर्मचाऱ्याला कुठल्याही अधिकाऱ्याचा काही इश्यू असेल तर कुठलाही आपण पेंडिंग नाही ठेवला आणि त्यांच्या मनाप्रमाणे बदली करण्याचा मी 100% प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं ते एक मला निश्चित समाधान आहे. याचबरोबर आपण सर्वांनी या ठिकाणी 4 वर्ष SF असतील, सर्व अधिकारी कर्मचारी असतील, त्यांनी मला भरभरून साथ दिली, भरभरून प्रेम केलं, त्याबद्दल मी या ठिकाणी आपणा सर्वांचे आभार मानतो. आणि जाता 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 एवढं सांगू इच्छितो की सातारा जिल्ह्यामध्ये काम करत असताना सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी, सर्व स्वयंसेवी संस्था, त्यांचे अधिकारी पदाधिकारी, सर्व नागरिक, सर्व पत्रकार बंधू आणि भगिनी या सर्वांनी भरभरून प्रेम दिलं, सहकार्य केलं, त्याबद्दल मी आपणा सर्वांचा मनपूर्वक आभारी आहे. आणि आपण हा कार्यक्रमासाठी सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल मी सर्वांचं पुनश्च आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. आणि एक सगळ्यात महत्त्वाचं की ह्या सगळ्या बऱ्याच जणांनी उल्लेख केला की ह्या सगळ्या मला जे काय आता मेडल मिळाले असेल किंवा पदोन्नती झाली असेल, सगळं असेल, तर ही माझी पत्नी, माझा मुलगा, माझी आई, ह्या सर्वांचं ह्याच्यामध्ये मोठं सहकार्य आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक गोष्ट सांगायची राहिली की ह्या 4 वर्षाच्या कालावधीमध्ये जवळपास 1 वर्ष ॲडिशनल चार्ज माझ्याकडे सोलापूरचा होता आणि ह्या सगळ्या धकाधकीच्या कालावधीमध्ये माझ्या मुलाचा जन्म झालेला होता आणि ह्याच्यात त्याच्या माझ्या मुलासाठी मला जास्त वेळ देता आला नाही. माझे त्याचं बालपण जे काय आहे जवळपास 1 वर्षाच्या कालावधीचं माझ्याकडून हे झालेलं आहे, आता मला बराचसा वेळ मिळणार आहे. त्यामुळे ह्या माझ्या कुटुंबाचा या सगळ्या जडणघडणीमध्ये या सर्व कालावधीमध्ये अतिशय मोलाचा आणि सिंहाचा वाटा आहे. त्याबद्दल मी त्यांचंही या निमित्तानं या व्यासपीठावरून आभार व्यक्त करतो.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.